कॅप्टन आशिष दामले यांच्या संकल्पनेतून साकारलेलं महाराष्ट्र राज्यातील एकमेव सुसज्ज असं साहित्य गौरव ग्रंथालय. वातानुकूलित आणि उत्तम आसन व्यवस्था, 1.5 लाख पुस्तकांचा संग्रह, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर आधारित तसेच इतरही ऐतिहासिक महापुरुषांच्या पुस्तकांचा अनमोल ठेवा फक्त साहित्य गौरव ग्रंथालयामध्ये. स्पर्धा परीक्षा असोत किंवा इतर कोणत्याही परीक्षा, पर्याय एकच, साहित्य गौरव ग्रंथालय.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक सोहळ्याचे औचित्य साधून बदलापूर पश्चिम परिसरातील पाटील बँक्वेट हॉलमध्ये विशेष व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले आहे. प्रेस क्लब ऑफ बदलापूर आणि संवेग फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी इतिहास अभ्यासक आणि लेखक कौस्तुभ कस्तुरे यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. कार्यक्रमात शिवकालीन पत्रांचे देखील प्रदर्शन होणार असून जास्तीत जास्त नागरिकांनी उपस्थित राहण्याचे आवाहन प्रेस क्लब ऑफ बदलापूर आणि संवेग फाउंडेशनच्या वतीने करण्यात आले आहे.
शिवाजी सर्व पृथ्वीवर म्लेच्छ बादशाह, परंतु मराठा राजा छत्रपती झाला, गोष्ट सामान्य न झाली, असं वर्णन, राज्याभिषेकाचं वर्णन सभासदाने करून ठेवलंय. अर्थात सभासद हा शिवाजी महाराजांच्या प्रत्यक्ष दरबारातला एक माणूस आहे, त्याने सगळा राज्याभिषेक सोहळा बघितलाय. अशाच पद्धतीचे राज्याभिषेकाची अनेक वर्णन आपल्याकडे उपलब्ध आहेत. ही समकालीन लेखकांनी लिहिलेली आहेत, समकालीन लोकांनी लिहिलेली आहेत, त्यांनी प्रत्यक्ष राज्याभिषेक बघितला. हा राज्याभिषेक आपल्या डोळ्यासमोर असतो की 6 जून किंवा ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीच्या एकाच दिवशी झाला असेल, पण ते तसं नाही. हा राज्याभिषेकाचा सोहळा हा प्रत्यक्ष त्या दिवसाच्या 10 दिवस आधी सुरू झालाय आणि त्याच्या 3 ते 4 दिवस नंतर ह्याची दानं जवळपास दानधर्म सुरू होता. एकंदरीत 12 ते 13 दिवसांचा हा संपूर्ण सोहळा इतका नयनरम्य होता किंवा त्याच्यातल्या एक एक गोष्टी इतक्या आश्चर्यचकित करणाऱ्या होत्या, आपल्याला कल्पनाही नसेल अशा अनेक गोष्टी शिवाजी महाराजांनी केल्या. हा संपूर्ण राज्याभिषेक सोहळा मी आपल्यासमोर मांडायला येतोय. अर्थात निमित्त आहे ते प्रेस क्लब ऑफ बदलापूर आणि संवेग फाउंडेशन या दोघांच्याही संयुक्त विद्यमाने आयोजित एका विशेष कार्यक्रमाचं. येत्या दिनांक 6 तारखेला 6 जून 2025 रोजी संध्याकाळी 6:30 वाजता बदलापूर पश्चिमेला या कार्यक्रमाचं प्रयोजन आपण ठेवलेलं आहे. त्यावेळेला आपण सगळ्यांनी या विशेष कार्यक्रमाकरता उपस्थित राहावं अशी मी सगळ्यांना नम्र विनंती करतो. धन्यवाद.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.